नमस्कार. अकरावा हप्ता या तारखेपासून खात्यात पडण्यास सुरुवात होणार. लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता देण्यासाठी तयारी झाली आहे. हा हप्ता म्हणजे महिलांना मिळणारे पैसे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार दादा यांनी या पैशाच्या चेकवर सही केली आहे. यावेळेस सरकारने तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये खर्च केले आहेत. कोणत्या महिलांना मिळणार पैसे? मे महिन्यात हा अकरावा हप्ता दिला जाणार आहे. या योजनेत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला सहभागी आहेत. या महिलांमध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, सोडलेल्या आणि गरीब महिला आहेत. या सर्व महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. पण काही महिलांना एप्रिल महिन्यात पैसे मिळाले नाहीत, त्या महिलांना आता तीन हजार रुपये मिळतील. म्हणजेच दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळतील. पैसे कधी मिळणार? सरकारकडून सांगण्यात आलं आहे की अकरावा हप्ता वीस मे ते पंचवीस मे या काळात दिला जाईल. पैसे दोन टप्प्यांमध्ये दिले जातील. पहिल्या टप्प्यात एक कोटी दहा लाख महिलांना पैसे मिळतील. दुसऱ्या टप्प्यात एक कोटी एकतीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. पैसे बँकेच्या खात्यात थेट डी बी टीद्वारे जमा होतील. जर बँकेकडून काही अडचण आली तरी सरकार प्रयत्न करत आहे की सर्व महिलांना वेळेवर पैसे मिळावेत. नवीन योजना, कर्ज मिळणार. सरकार आता महिलांसाठी एक कर्ज योजना देखील देत आहे. या योजनेत महिलांना पन्नास हजार रुपयांपर्यंतचे कर्ज मिळू शकते. या पैशातून महिला आपला छोटा व्यवसाय सुरू करू शकतात. उदाहरण शिवणकाम, डब्बा सेवा, किराणा दुकान इत्यादी. महिलांना हे कर्ज हप्त्यामध्ये परतफेड करता येईल. या कर्जावर व्याज नाही, म्हणजे जास्त पैसे परत करावे लागणार नाहीत. हप्ता कसा तपासायचा? जर तुम्हाला तुमचा हप्ता आला की नाही हे पाहायचं असेल तर योजनेच्या वेबसाईटवर जा, तिथे तुमचं नाव शोधा, तुमच्या बँक खात्याची माहिती तपासा. महत्त्वाचे मुद्दे. मे महिन्यात अकरावा हप्ता दिला जात आहे. वीस मे ते पंचवीस मे दरम्यान पैसे येतील. ज्यांना एप्रिलचा हप्ता नाही मिळाला त्यांना तीन हजार रुपये मिळतील. नवीन व्यवसायासाठी पन्नास हजार रुपयांचे कर्ज मिळू शकते. हप्ते आणि कर्ज दोन्ही महिलांच्या मदतीसाठी आहेत. धन्यवाद.